ही कोणती नॉनव्हेजची भाजी नाही आहे. ह्या भाजीमध्ये आपण कांद्याच्या पातीचा वापर केलेला आहे. दिसायला जितकी जबरदस्त, खायला त्याहूनही स्वाद. चला मग पाहूयात ही रेसिपी आपण कशी बनवायची, जी नॉनव्हेजलाही टक्कर देणारी आहे. नमस्कार, मी भाग्यश्री the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. चला वेळ न दवडता ही रेसिपी स्टार्ट करूया. सर्वात आधी इथे भांड्यामध्ये मी दोन वाटी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे आणि छानशी धुवून घेतलेली आहे. आता याचं प्रमाण जे आहे ते दोन ते तीन माणसांसाठीचं मी करणार आहे. तुम्हाला जास्त प्रमाण करायचं असेल तर कांद्याची पात आणि बाकीचं सारण जे आहे ते वाढवावं लागेल. त्याच्यामध्ये एक छोटीशी वाटी बेसन घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा आहे, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातलेला आहे मी, आणि चिरलेली बारीक कोथिंबीर थोडीशी टाकून घ्यायची आहे. आणि आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली होती तेही याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. आता थोडेसे पाणी घालून याला घट्ट कन्सिस्टन्सीमध्ये मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ नाही ठेवायचं आहे आपल्याला, घट्टच ठेवायचं आहे. जसं आपण भज्यासाठी पीठ तिंबत असतो त्याहूनही थोडंसं घट्ट आपल्याला हे सारण हवं आहे. त्यामुळे पाणी मी जास्त नाही घातलेलं आहे, थोड्या प्रमाणातच पाणी घालून हे पीठ मी मळून घेणार आहे. आता हे पीठ मी छानसं मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशाप्रमाणे हे घट्ट ठेवायचं आहे, पातळ नाही करणार आहोत. आता इथे मी एक चाळण घेतलेली आहे. चाळणीला आधी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावून झालं की जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ते आपण याच्यावरती ठेवणार आहोत. हे अशा पद्धतीने पीठ जे आहे ते चाळणीमध्ये छोटे छोटे आकाराचे उंडे ठेवल्यासारखे ठेवायचे आहे. हे सगळं पीठ आपण चाळणीमध्ये लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता याला वाफ देऊन घ्यायची आहे. पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले होते, त्यावरतीच ही चाळण मी आता दहा ते बारा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे, जोपर्यंत आपले पीठ जे आहे ते व्यवस्थित शिजले जात नाही. आता पातीचे कोफ्ते जोपर्यंत वाफतील तोपर्यंत आपण इथे ग्रेव्ही तयार करूयात. त्यासाठी गॅसवरती मी कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तीन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छानसं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छानशी तडकली गेली की अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. एक छोट्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपण टाकणार आहोत. कांदा छानसा परतला गेला की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो आपण टाकणार आहोत. टोमॅटो छानसं विरघळून घ्यायचा आहे.
इथे टोमॅटो जे आहेत ते छानसे विरघळत आलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण मसाले ॲड करणार आहोत. अर्धा चमचा टाकलेली आहे हळद, दीड चमचा टाकलेले आहे लाल तिखट. तिखट जर तुम्ही कमी खात असाल तर याच्यामध्ये प्रमाण तुम्ही कमीही करू शकता आणि जास्त खात असेल तर जास्तही करू शकता. एक चमचा टाकायची आहे धने पावडर आणि एक चमचा टाकलेला आहे गरम मसाला. आता हे जे सगळं सारण आहे, मिश्रण आहे, ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे मसाले आपण टाकलेले आहोत ते छानसे फुगलेही पाहिजेत, त्यासाठी याच्यामध्ये अर्ध्या वाटीपेक्षाही कमी मी पाणी घातलेलं आहे, जेणेकरून हे मसाले जे आहेत ते छानसे फुगतील आणि याची टेस्टही वाढेल. आता इथे भांड्यामध्ये जे थोडंसं पीठ राहिलं होतं त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घालून हे पीठ छानसं मिक्स करून ह्या ग्रेव्हीमध्ये आपण टाकून घेणार आहोत. याच्यामुळे काय होईल, जे बेसन आपलं थोडंसं राहिलं होतं ग्रेव्ही घट्ट होण्यास मदत होईल. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता इथे ग्रेव्ही जे आहे ते दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून तेलही छानसं सुटेल, मसालेही छानसे फुगतील. आता ग्रेव्ही जोपर्यंत तयार होत आहे तोपर्यंत आपण चेक करूयात की आपले पातीचे कोफ्ते छानसे वाफले गेले आहेत की नाही. इथे एक चाकूने मी चेक करत आहे. हे पहा, चाकूला थोडंही पीठ चिटकलेलं नाही आहे, याचाच अर्थ आपले कोफ्ते जे आहेत ते व्यवस्थित वाफले गेलेले आहेत. आता हे कोफ्ते जे आहेत ते मी असे काढून घेणार आहे एका भांड्यामध्ये. सर्व कोफ्ते मी चाळणीत सुटे करून बाजूला ठेवलेले आहेत आणि इथे आपली ग्रेव्हीही छानशी शिजलेली आहे आणि आपले पातीचे कोफ्ते या ग्रेव्हीमध्ये आता टाकायचे आहेत. आता हे सगळे कोफ्ते टाकून झाल्यानंतर ना एकदा ग्रेव्हीमध्ये आपण याला हलवून घेऊयात. आता दोन ते तीन मिनिटांसाठी कोफ्त्यांना ग्रेव्हीमध्ये वाफ देऊन घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त तेल सुटलेलं आहे भाजीला आणि दिसायलाही जबरदस्त दिसते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर दिसतंय ना खूपच जबरदस्त आणि सुंदर भाजी, पण टेस्टला त्याहूनही अधिक सुंदर आहे. मला खात्री आहे ही तुम्हाला रेसिपी नक्की आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि अशाच रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे भाजी मी तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवते. पाहू शकता किती जबरदस्त झालेली आहे.